शुभेच्छा. आणि मला वाटत नाही तुम्ही हारणार, हे बघितल्यावर जिंकणारच. खरं तर अजितदादासारखं नेतृत्व असलेलं आणि विचारांचे म्हणजे शिवशाहू फुले आंबेडकर विचारांच्या वारसा घेऊन चालणारे अजितदादा, त्याप्रमाणे काम करणारे. मी जेव्हा त्यांना भेटायला गेलो तेव्हा असा पाहुणचार केला त्यांनी. एक मी सर्वसामान्य कलाकार, पण पोहे दिले, दिवाळीचा फराळ दिला, एक तास गप्पा मारल्या आम्ही. आणि मी म्हटलं, माझा सामान्य कलाकार माझ्यातला, माझ्या काही अडचणी आहेत थिएटर निमित्त आपण जे बघतो, मी काम करत असलेले क्षेत्र, तर त्यानिमित्त सोडवणारा एकच माणूस अजितदादा आहे, हे मला त्याच वेळी कळलं. आणि म्हणून अजितदादा जेव्हा म्हणाले की स्टार प्रचारक म्हणून काम करायला का, मी लगेच हो म्हटलं. कारण जो माणूस पहाटे 6ला उठून रात्री 1:30-2 पर्यंत काम करतो आणि आपल्या देशाचं भविष्य ठरवतो की चांगलं व्हायला पाहिजे, आपल्या सगळ्या योजना आपल्या गोरगरिबापर्यंत पोचायला पाहिजे, याची ज्याला काळजी आहे तो नेता नक्कीच मुख्यमंत्री झाला पाहिजे. आणि त्यांच्या नेतृत्वात आमचे महायुतीचे आमचे माऊली आबा कटके उभे राहिलेत तर ते निवडून आलेच पाहिजे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, त्यावरून तुम्ही आता मी ऐकलं सगळ्या गोष्टी, त्यावरून मला जे वाटतं ते मी सांगतो. आई वडील काबाड कष्ट करून मुलाला शिकवतात, मुलगा शिकतो, मोठा होतो आणि नंतर तो एक टुमदार बंगला बांधतो, चांगलं घर बांधतो, उभं करतो, आई वडिलांना घेऊन येतो. मी त्याचं नाव दुसऱ्याचं कोणाचं नाही, माझंच ठेवतो, म्हणजे कोणाला राग यायला नको पटकन, म्हणजे भालचंद्र पांडुरंग कदम असं नाव ठेवतो, त्याचं नाव असतं. आणि जेव्हा बंगला बांधतो सगळं टुमदार छान, आईवडील खुश, आणि पाटी लिहितो बाहेर भालचंद्र कदम. शेजारचे काका येतात, मग बंगला बघतात, छान मस्त अभिनंदन करतात, वा पोरा, बापाचं नाव काढलंच, वा. हे तसंच 25 वर्ष ज्यांच्या हातात सत्ता दिली, मला ते म्हणायचं. आणि तो कारखाना परत सुरू हो ही खूप सदिच्छा इच्छा आहे. आणि एक माऊलींसाठी आमच्या बहिणी आहे तिकडे, काय आहे, माझीच बायको आता मला विचारत नाही, 7.5 डायरेक्ट आलेत ना, काय आवाजच करायचा नाही, बोलायचंच नाही, एवढा कॉन्फिडन्स आलाय. माझ्या बहिणीला फोन केला मी गावाला, बहीण म्हणाली मला यायचं इथं, ते मी म्हटलं अरे कशाला येते, एवढा खर्च करून कशाला येते? नाही नाही, दादाने पैसे दिलेत. म्हटलं मी कुठे पाठवले तुला पैसे? तू नाही, आमच्या दादाने, अजित दादाने पैसे दिलेत. तर म्हटलं ते राहू दे, मी देतो, तू ये. आणि ती आली. मग मला 5-7 हजारचा खर्च झाला, तो जाऊ दे, तो भाग वेगळा, पण बहिणीसाठी झाला. पण खूप मला बरं वाटतंय, महिला सक्षम झाली आणि त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहतील आणि त्यांना एक बल मिळालं. आधीच्या सरकारने जे होते त्यांना ही योजना दिसली नाही, ह्या सरकारला दिसली, ह्याबद्दल त्यांचं अभिनंदन पहिलं करायला पाहिजे. आणि